श्रोते हो, लग्नाच्या वयाच्या मुली असलेल्या आईनं हे जरूर वाचावं, जरूर ऐकावं आणि त्यामध्ये विचार करावा, कारण सध्याचं वैवाहिक जीवन हे खूप तणावग्रस्त झाले. नवरा बायको दोघांच्याही एकमेकांकडून अपेक्षा गगनाला भिडलेत. प्रत्येकालाच आपलं म्हणणं आणि आपलं करिअर हे महत्वाचं वाटायला लागले. घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय. हे वाढतं प्रमाण बघितलं की वाटतं हा काळ म्हणजे विवाह संस्थेच्या अग्निपरीक्षेचा असला पाहिजे. अशा बऱ्याच शंका आणि धास्ती ज्या मुली लग्न करण्यासारख्या झाली आहेत त्या मुलींच्या आईच्या मनात येत आहेत. आणि अशीच एक आई, तिच्या मुलीचं लग्न ठरलेलं आहे आणि तिला पत्रातून काही गोष्टी सांगते. त्या निमित्तानं आईचं लाडक्या लेकीला हे पत्र आहे. प्रिय बेटा, गोड पापाने आशीर्वाद तुला. लेक लाडकी माहेरची, होणार सून तू सासरची. या निमित्तानं आईकडून हे पत्र खास तुझ्यासाठी. पंधरा दिवसावर येऊन ठेपलेल्या तुझ्या मुलीपासून सुनेच्या भूमिकेसाठी तुला शुभेच्छा आहेत आणि तुला काही गोच गोष्टी. कुलदेवतेची कृपा, वेदमंत्रांची पवित्रता, फुलांचा सुगंध, मंगलवाद्यांचा पवित्र ध्वनी आणि ऋणानुबंधांच्या गाठीनं तुझ्या स्त्रीत्वाच्या सर्व अपेक्षा पूर्ण होणार आहेत. तुला सांगते, दोन घराण्यांचं रेशमी बंध दृढ करण्यासाठी हा संस्कार होणार आहे. बेटा, लग्न म्हणजे पतीची पत्नी एवढंच नातं नसून कुटुंबाची सून म्हणून तुला त्या भूमिकेत शिरायचंय. उंबरट्यावरचं माप ओलांडताना पहिल्या पावलाबरोबर हजारो मैलांचा नवीन प्रवास तुझा सुरू होणार आहे. आणि तेच पहिलं पाऊल विश्वासानं पडलं ना की पुढचा प्रवास सुखकर होईल. आणि हे पाऊल घरात टाकताना तडजोड या शब्दाबरोबर मैत्री केली की बेटा संसार सुखाचा होईल तुझा, आणि हे तू लक्षात ठेव. आणि आणखी एक गोष्ट, आणखी एक सुख हे बुमरँगसारखं असतंय. दुसऱ्याला दिलं ना की ते फिरून आपल्यापाशी येतं. तू समजदार आहेस, पण माझ्या आतल्या आईला काळजी वाटते ग, म्हणून हा पत्र प्रपंच आहे. बेटा, विवाह यशस्वी होण्याचं गुपित फक्त योग्य जीवनसाथी मिळण्यात नसतं बरं का, योग्य जीवनसाथी बनण्यात असतंय.
संसार सुखाचा करण्यासाठी दोघं एकमेकांचे सोबती व्हा तुम्ही. बारीक सारीक तडजोडी स्वीकारा. हट्टीपणा कमी केलास ना तर सगळे हट्ट पुरवले जातात बघ. बेटा, कुटुंबातील सदस्यांचा तू आदर राख, प्रेमानं वाग आणि मग तेही तुला आपली मानतील. प्रेम, सुख हे तुलाही नक्की मिळेल. आणि महत्वाचं म्हणजे मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सअप, चॅटिंग हे सगळ्यापासून थोडं दूर राहण्याचा तू प्रयत्न कर. त्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा ना तू घरामध्ये संवाद ठेव. थोडं अवघड जाणार आहे ग, पण तू सवय कर. आणि एक राहिलं, फावल्या वेळात किंवा रोज मला फोन करण्यापेक्षा ना तू तुझ्या सासूबाईंशी संवाद ठेव. छोट्या छोट्या गोष्टी मला फोनवरून सांगू नको आणि त्या सांगण्यापेक्षा तू सासूबाईंचा सल्ला घे. हे बघ पोरी, मला तर काय ग, तुझ्याशी गप्पा मारायला आवडेलच, पण नकळत माझी माया तुला माझ्यातच गुंतवून ठेवेल. त्यापेक्षा तू असं कर, तू तुझ्या सासूबाईंशी मैत्री कर. त्याच तुझ्या हितचिंतक आहेत, मार्गदर्शक आहेत. पोरी, माझ्या आणि पप्पांचे आशीर्वाद तुझ्या कायम पाठीशी आहेत बघ. तुझं बालपण, तुझा तो अल्लडपणा संपून आता तू गृहिणी होणार आहेस. तुझ्या आगमनानं त्या घरची तू भरभराट कशी करशील ना, त्यानंच दोन्ही घराण्याचं नाव उज्ज्वल करशील हे नक्की आहे. पोरी, तुला वाटेल का आधुनिक काळात मी पत्र लिहिले तुला, पण हेच पत्र ना तुझ्या कायम सोबत असेल बघ. मोबाईलमधील मेसेज सारखं डिलीट होणार नाही. तुला खूप शुभेच्छा आहेत बेटा, तुला खूप आशीर्वाद आहेत. तुझीच लाडकी आई, तुझी मम्मी.